संदर्भात सगळे डॉक्युमेंट याच्याकडे कॅन्सल आहे, सगळे डॉक्युमेंट आहे. फक्त महापालिका गोल गोल फिरवते, महापालिका गोल गोल फिरवून वेळ काढते.
पार्टी के लोग हैं इधर, कोई पार्टी नहीं, कोई राजकीय विषय नहीं, सामाजिक विषय है। इसलिए हमारा
नमस्कार, मी विजय काते. आपण पाहतात NavaRashtra डिजिटल. जे सकाळपासून सुरू झालेल्या ठिय्या आंदोलनाला आता कुठेतरी पूर्ण विराम झालेला आहे. महानगरपालिकेचे अधिकारी आले होते आणि जे आंदोलनकर्त्यांचं म्हणणं होतं, जे सकाळपासून आज रस्ता रोको त्यांनी आंदोलन केलं होतं, त्यांचं म्हणणं होतं की या शहरातील सर्व आर एम सी प्लॅन्ट हे बंद झाले पाहिजे आणि महानगरपालिकेने त्यांच्या मागण्या आता पूर्ण केलेल्या आहेत आणि आता काही क्षणामध्ये ते जेवढे आर एम सी प्लॅन्ट जिकडे या मीरा भाईंदर या परिसरामध्ये असतील या सगळ्यांना टाळे ठोकण्यात येणार आहे. परिवहन मंत्र्यांनी दोन दिवस या पत्र दिला होता. जर ह्या पत्रावरती अगोदर कारवाई केली असती तर ह्या अकरा वर्षाच्या चिमुरड्याचा जीव हा गेला नसता, हा जीव त्याचा वाचला असता. कुठेतरी प्रशासन पण हलगर्जीपणा करते आणि त्या हलगर्जीपणाचा फटका हा सर्वसामान्य नागरिकांना पडतोय. आपण जे आंदोलनकर्त्यामध्ये जे काय पदाधिकारी होते, सर्व राजकीय पदाधिकारी होते, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया आणि त्यासाठी जे मनपा मनपा महानगरपालिकेच्या मार्फत जे अधिकारी आले होते, ज्यांनी यांची संवाद साधला आंदोलनकर्त्याशी, नेमकं त्यांचं तरी म्हणणं काय आपण जाणून घेऊ.
अ, पहिली गोष्ट तर तुम्ही जे बोललात की सत्ताधारी आणि विरोधक हे सर्व लोक आपला पक्ष बाजूला ठेवून सर्वसामान्यांसाठी आज रस्त्यावरती बसलेले आहेत आणि बघू शकता तुम्ही आमच्याबरोबर म्हणजे प्रत्येक पक्षाबरोबर सामान्य नागरिक सुद्धा रस्त्यावरती बसलेले आहेत, कारण प्रत्येकाला जी गोष्ट वाटते, कारण काल जर आमच्या प्रभागातला एका एक मुलगा वारलाय तर उद्या ही घटना कोणावर पण होऊ शकते आणि हे आर एम सी प्लांट जे बंद करायला पाहिजे त्याच्यासाठी परिवहन मंत्र्यांनी सुद्धा आदेश काढलेले आहेत, पत्र व्हायरल झाले आहेत. तर मला असं वाटतं हे जे माजलेले अधिकारी आहेत महारा महानगरपालिकेचे, हे आता दोन अधिकारी सचिन पवार आणि मला असं वाटतं स्वप्नील सावंत हे तोंड दाखवण्यासाठी ते आले होते. जेव्हा आम्ही घोषणा चालू केल्या तेव्हा ते त्याचेच पाय लावून पळून गेले. तर मला असं वाटतं उगाच अपमान करण्यासाठी इकडे येऊ नका. जे जबाबदार अधिकारी आहेत, ज्यांच्याकडे उत्तर आहेत बाबा किंवा लेखी उत्तर आहे की आम्ही आर एम सी प्लांट आजच्याच बंद करतोय, कारण काश्मीराचे पी आय साहेब आहेत, कांबळे साहेब, त्याच्यानंतर काशीगावचे पुजारी साहेब यांनी चांगलं कोऑपरेट केलंय. ते त्यांना दोन तासापासून फोन करतात की तुम्ही या लवकर, रस्ता ब्लॉक झालाय, कारण इथे लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होतोय. तर त्याच्यासाठी कांबळे साहेबांनी आम्हाला आश्वासन केलेलं आहे की मी त्यांना प्रश्न विचारले, कांबळे साहेबांनी त्यांना प्रश्न विचारले की आजच्या आज हे आर एम सी प्लांट तुम्ही जेसीबीने तोडू शकता का आणि नाही तोडू शकत तर त्यांना सील लावू शकता का. तर त्यांना आता वरतून काहीतरी त्यांच्या आतमध्ये आतमध्ये काहीतरी बोलणी चालू आहेत आणि ते कांबळे साहेबांना आश्वासन देणार आणि कांबळे साहेब आम्हाला आश्वासन देणार. म्हणजे तुम्ही बघू शकता की आम्ही ते रस्त्यावर बसल्याच्या नंतर सर्वात पहिले कारवाई आमच्यावरती पोलीस प्रशासनाने केली पाहिजे, पण पोलीस प्रशासन आमच्या ह्याच्यासाठी, कारण सामान्य नागरिकांचे जे प्रॉब्लेम होतात त्यासाठी ते आमच्यासाठी बसलेले आहेत आणि ते आम्हाला कॉपरेट करतायत की बाबा आम्ही महानगरपालिकेत बोलतो, आम्ही अधिकाऱ्यांना बोलतो, पण हे माजलेले अधिकारी आता एक सुद्धा इथे यायला तयार नाही. जे रिस्पॉन्सिबल अधिकारी आहेत ते एक सुद्धा इथे यायला तयार नाहीत, कारण त्यांना माहिती आहे इथे येऊन उत्तर द्यायची नाहीत, दर महिन्याला पाकिटे घ्यायचे असतात. जर आम्ही हे आर एम सी प्लांट बंद केले तर त्यांच्यामध्ये पाकिटे पोहोचणार नाहीत, त्याच्यामुळे ते याच्यात उत्तर देत नाहीत. पण आम्ही तुमच्या माध्यमातून सांगतो, सर्व पक्षी आणि सामान्य नागरिक जोपर्यंत आर एम सी प्लांट एक तर सील लागत नाही किंवा तुटत नाही, या दोघांपैकी एक तोपर्यंत जागच्या आम्ही काय उठत नाही.
कसं आहे, दोन अधिकारी जे आले ते बिनकामाचे आले.
आता जे आले बोलतात त्यांच्याकडे राईट्स नाही. एक आला तो टेम्पररी बेसवाला आला. त्यांनी हे आंदोलक जे आहेत, इथले स्थानिक नागरिक आहेत, जे रस्त्यावर उतरले ते कोणासाठी? सर्वसामान्य जनतेसाठी. त्यांचा अपमान करण्यासाठी हे दोन अधिकारी आले. त्यांच्याकडे कुठलीही राईट्स नाही आहे. ज्यांच्याकडे राईट्स आहेत ते अजून महानगरपालिकेत मस्त एसी मध्ये बसलेत. माणुसकी हे ते विसरलेले आहेत. पत्रव्यवहार म्हणाल तर प्रत्येक पक्षाचा पदाधिकाऱ्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे, पण हे महानगरपालिकेचे अधिकारी कोणतरी मृत्यू कसा पडतोय म्हणजे हे मर्डरर आहेत, यांनी गुन्हा केलाय, यांनी गुन्हा खून केलाय, त्याच्यामुळे महानगरपालिकेचे अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. दुसरी एक गोष्ट, महानगरपालिकेचे अधिकारी जे बांधकाम विभागाचे तोडक कारवाईवाले काय करतात, एकाची कंप्लेंट आली ज्यांनी पत्रव्यवहार नाही केला त्याचे रूम तोडतात, बंगले तोडतात, मग आरएमसीचे प्लांट छमछम तोडतात ना. ज्या सरनाईक साहेबांनी आमदार आमदार सरनाईक साहेबांनी पत्रव्यवहार केला की हे सगळे प्लांट बंद झाले पाहिजे, त्याचा पत्र व्हायरल झालाय, म्हणजे त्या पत्रावर केराची टोपली केली काय अधिकाऱ्यांनी, त्यांचा मी जाहीर निषेध करतो. या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि आजच्या आज आजच्या आज जेसीबी घेऊन जे प्लांट आरएमसी प्लांट चालू आहेत ते बंद झाले पाहिजेत, मी तुमची मागणी करतोय. तोपर्यंत इथे आम्ही उठणार नाहीत. संध्याकाळी जर पाच वाजले, संध्याकाळी पाच वाजले तर शाळेतली येणारी मुलं आहेत ती सुद्धा इथे रस्त्यावर बसणार. याचा परिणाम जो होईल ते प्रशासन, महानगरपालिका अधिकारी आणि पोलीस यांच्यावर असेल असं मी जाहीर सांगतो आणि सगळ्यांचा जाहीर निषेध करतो. महाराष्ट्र प्रदूषण बोर्डचे अधिकारी याच्यापेक्षा डबल ते दोषी आहेत, कारण त्यांच्याकडे चार चार पत्रव्यवहार जाऊन सुद्धा ते कुठले कारवाई करत नाहीत. मला वाटतं ते अधिकारी सुद्धा हप्तेखोर आहेत, त्यांच्यावर जाहीर निषेध करतो, त्यांच्यावर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण त्यांच्यावर पत्रव्यवहार केले माझ्याकडे पूर्ण पुरा सर्वांकडेच आहेत. पण जेवढे प्रदूषण बोर्ड आहेत, ज्यांनी जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे ह्या प्लांट विषयी ते माहिती विचारतात कुठल्या झोनमध्ये आहे, नालायक असे अधिकारी आहेत, त्यांचाही तर जाहीर निषेध करतो. आणि पहिल्यांदा मी सगळ्यांना विनंती करतोय की जे जे महाराष्ट्र प्रदूषण बोर्डवाले असतील, महानगरपालिकेचे अधिकारी असतील, बांधकामवाले असतील, ज्यांनी परमिशन दिली असेल आणि आता ज्यांनी आमचा खेळ केला, जे जे दोन अधिकारी पाठवले, एक बिनबुडाचा पाठवला आणि एक नालायक अधिकारी पाठवला, त्याच्याकडे कुठल्या प्रकारची राईट्स नव्हती, तो कुणाला आम्हाला पत्रव्यवहार देऊ शकत नाही, तो आला कशाला, म्हणजे अपमानचा अपमान करण्यासाठी आला, त्याचा मी इथं जाहीर निषेध करतो. पुन्हा एकदा झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, अरे झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
हे बघा, परवा दोन दिवसापूर्वी जे पत्र दिले ते घोडबंदरचे आर आठ आर एम सी प्लांट बाबत पत्र दिलेले आहेत. या ठिकाणचे जे पाचही प्लांट आहेत त्याच्या ज्याचे सात जून दोन हजार पंचवीस रोजी मंत्री महोदय साहेबांनी माझ्या पत्रावरती त्यांनी आदेश काढलेले, त्यापैकी एक ऑगस्ट रोजी के के जी, कॉन्क्रीट इंडिया आणि एस्पेको तीन प्लांट बंद करण्यात आली आणि दोन प्लांट दोनशे मीटरच्या रेंजच्या बाहेर आहे असा प्रभाग अधिकाऱ्यांचा आणि मनपा अधिकाऱ्यांचा सांगणं होता. त्यांना मी गुगल मॅप त्यांना गुगल मॅप दिला आणि गुगल मॅपच्या आधारावरती त्यांना टेपनी मोजून दिला की दोन्ही प्लांट कायद्यामध्ये बसतात. त्याला पाठपुरावा केला. आज सकाळी त्यांनी दोन प्लांटना नोटीस दिली. हे दोन्ही प्लांट जर अगोदर बंद असतात तर काल जे जे सनी राठोड म्हणून मुलाचा जो अपघात झाला तो अपघात झाला नसता. त्यांच्या आई वडिलांचं जे दुःख आहे ते महानगरपालिका अधिकाऱ्यांना कळत नाही. त्यांच्या जर मुलावरती हे प्रकार घडला असता, त्यांच्या परिवारावर जर हा प्रकार घडला असता तर त्यांना हे बरोबर करला असता. मला असं मत आहे की मनपाच्या अधिकाऱ्यांनी ज्या ठिकाणी यावं तर या तरी मनपा आयुक्तांनी यावे किंवा आयुक्ताच्या परवानगी घेऊन ज्या याच्या अतिक्रमणचे प्रमुख आहेत कल्पिता पिंपले मॅडम, त्या पिंपले मॅडमनी या ठिकाणी यावा. जर त्यांना कायदे अचानक तोडता येत नसेल तर किमान स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांच्या मौजूदगीमध्ये सही पंचनामे करून त्यांच्या प्लांटवरती सील मारले पाहिजे. हे बघा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, ओ बोलू द्या बोलू द्या, अरे बोलू तर द्या बोलू तर द्या, ओ बोलू, अरे बोलू द्या बोलू द्या. हे बघा, तुमच्या माहितीसाठी सांगतो, एक मिनिट ऐका, थांबा जरा, सगळे बोलले मी शांत होतो, तर ऐका ना.
बोला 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 तुम्ही बोला.
कायद्यानुसार जे प्लांट जे एक ऑगस्ट रोजी बंद केले तिन्ही प्लांटवर आज कारवाई करणं हरकत नाही. दोन्ही बाकी उर्वरित ऐका, उर्वरित जे दोन प्लांट आहेत त्याला शोकॉज नोटीस तुम्ही दिलेले आहे. जनतेचा जन आक्रोश आहे, एक मुलाच्या बली गेलेला आहे आणि दोन प्लांटला गाडी येण्या जाण्या करता असल्यामुळे तो काल अपघात झाले. हे दोन प्लांटला सील मारू शकतात, हे कायद्यानुसार आहेत. अधिकारी समोर बोलवा,
बरोबर आहे, बरोबर आहे.
एक
स्थानिक आमदार जे आहेत इकडचे इकडचे स्थानिक आमदार आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी जर एक फोन केला ना तर सर्व जितके प्लांट आहे ना सर्व बंद होणार.
जय हा हो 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 हो
ते फोन का करत नाही, ते का दखल घेत नाही?
साहेब ऐका ऐका, त्यांनी आदेश दिलेल्या आदेशावरती तीन प्लांट बंद झालेले आहे, उर्वरित दोन प्लांट पण आज शोकॉज नोटीस देण्यात आलेली आहे.
मंत्री कुठे आहेत? काल जो मुलगा मेला त्यानंतरच मी बोलतोय, कालपासून आज आजपर्यंत त्यांनी काय केलं?
काय त्यांनी महापालिकेचे अधिकारी सांगितले
त्या मुलाला न्याय मिळण्यासाठी मंत्र्यांनी काय केलं याचं उत्तर द्यावं.
त्याच्यासाठी दोन प्लांटच्या शोकॉज नोटीस सकाळी काढलेल्या आहेत, ती शोकॉज नोटीसच्या तुम्हाला कॉपी देतो. हे शोकॉज नोटीस आहे, दोन मिनिटं थांबा.
हो ते बरोबर आहे, कालपासून आजपर्यंत मंत्री महोदयांनी काय केलं आतापर्यंत त्या मुलाला न्याय मिळण्यासाठी हे सांगा.
हा, मनपाचे अधिकारी सगळे प्लांट बंद करा, मीरा भाईंदरचे सर्व प्लांट बंद करा असं आयुक्तांनी आदेश दिलेले आहेत स्पष्टपणे. सकाळी त्यांनी साहेबांनी सांगितले, कालच कालच रात्री.
माझा प्रश्न मंत्र्यांसाठी आहे, आयुक्तांसाठी नाही.
काय कारण असं आहे, ज्या प्लांटला परवानगीची मुदत संपलेली नाही त्याला किमान एक आठवड्याचं नोटीस दिले जाते, हे कायदे तरतूद आहे. ऐका ऐका दोन मिनिटं, जर ह्यांनी केला तर कोर्टामध्ये गेल्यानंतर हायकोर्टात पिटिशन फाईल केल्यानंतर महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन अडचणीत आहे.
सोडा गाडी, सोडा गाडी.
प्लांट है।
या ये क्षेत्र में एक टोटल पांच प्लांट है, उसमें से तीन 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 को हमने उसको एक्सटेंशन दिया नहीं कंप्लेन की वजह से, और तीन बंद किए ऑलरेडी, और दो है वो उसको नोटिस दिए दे, दे दिया है, और पांच के पांच ही आज ही बंद करेंगे आज प्लांट।
सर, परिवहन मंत्री ने तीन दिन पहले लेटर दिया था, उसके बाद भी इतनी लेट क्यों हुई कार्रवाई करने में?
नहीं, नहीं, नो, नो, उनके आदेश के अनुसार हमने नोटिस भी दिए है।
तो नोटिस दिया तो बंद होता तो कल ये हादसा नहीं होता ना सर।
नहीं,
बंद पहले क्यों नहीं किया गया?
प्रोसेस प्रोसेस चालू है, प्रोसेस है, आज बंद करेंगे।
ठीक आहे, या पत्र परिवहन मंत्रीने
आज बंद करेंगे।
तसं नाही हो, तुम्ही कुठे मध्यस्थी करताय?
सही आहे, पण असं नाही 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 आधी अधिकाऱ्यांचा मध्यस्थीचा प्रश्न नाही.
तुम्ही अधिकाऱ्यांची मध्यस्थी करताय. ऐका ऐका, पत्रकार आहोत आम्ही.
अधिकाऱ्यांनी आज हे काम करायला पाहिजे.
मॅडम ऐका, दोन मिनिटं ऐका, तुम्हाला दोन मिनिटं ऐका.
आम्ही वेडे नाही आहे तिथे बसायला, आम्ही इथे बसायला वेडे आहोत का?
आम्ही पत्रकार, आपण पत्रकार त्यांना
मॅडम,
सांगा
विचारतोय ना,
मी काय बोललो की दोन
तुम्हाला.
तुमचा काय प्रश्न आहे?
हा
दिवसात जर कारवाई झाली होती तर आज ती घटना नाही घडली असती ना
झाले नसते, आम्ही ते
हा
मॅडम, तेच
विचारतोय तुम्हाला. तुम्ही तुम्ही
बरोबर आहे, त्याचं उत्तर
विचारलं ना आम्ही.
त्यांची बाजू कशाला घेताय?
द्या तुम्ही, तुम्ही उत्तर द्या, द्या उत्तर.
तुम्ही त्यांची बाजू कशाला घेताय?
जर मंत्र्यांनी पत्र दिलं तर का नाही तुम्ही का हे केला, बंद केला?
हा,
आमचे मंत्री काय असे पडलेत का? हा,
केली असती तर काल त्या मुलाचा जीव
जीव नसता गेला ना, टँकर आले नसते इथे.
कोणी असू दे. हा,
मुलगा जिवंत असता आज.
मतलब परिवहन मंत्र्याच्या पत्राचं काय तुम्हाला ते नाही काय, तुम्ही त्याच्या महत्वच नाही देत पत्राला.
नाही
ते काय मंत्र्यांना तुम्हाला काय महत्व नाही का?
नाही, त्याच्यानुसार कारवाई चालू आहे, त्यांच्यानुसार कारवाई चालू आहे.
हा.